हा शैक्षणिक नव्हे तर संसारिक चित्रपट आहे, संस्कारक्षम चित्रपट आहे. ध्यान कसं करावं, अपयश जर आपल्याला आलं तर त्या अपयशातून बाहेर कसं यावं, आणि मुलांनो इथेच तुमचे संस्कार घडतील. 10वी नंतर संस्काराचा विषय जीवनात कधीच येत नाही. जर बालपणी तुम्हाला ज्या चांगल्या सवयी लागल्या त्याच carry on मोठ्यापणी होतात.
हे आहे DD Kachole महाविद्यालय आणि आज यांना शैक्षणिक चित्रपट दानशूर हा दाखवण्यात येणार आहे.
मोठ्यापणी शक्यतो सवयी बदलत नाही. आणि जर बोलण्याची जास्त सवय लागली लहानपणी तर मरेपर्यंत ती जात नाही.
म्हणून ही मुलं आज इथे पूर्णपणे तयारीने उपस्थित आहेत.
हे तुम्हाला मी तत्व सांगतोय. आणि तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर प्रथम वेळ, बघा माझे दोन शब्द, वेळ आणि स्वयंशिस्त या दोन गोष्टीमुळेच जेवढे महान व्यक्ती झालेले आहेत जगात त्यांनी फक्त दोनच गोष्टीला किंमत दिली, स्वयंशिस्त अँड टाइम.
तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील विद्यालय आणि आज हा शैक्षणिक चित्रपट दानशूर.
ज्याच्याकडे